दिंडोरीतल्या चिंचखेडमध्ये बिबट्याने कहर केला असून आज सोमवारी पहाटेच्या सुमारास चिंचखेड येथील बेलबाग वस्तीवर माणिकराव सीताराम ढुमणे यांच्या गट क्रमांक दोनशे एकतीस मध्ये घरासमोर बांधलेली गायीची वासरे बिबट्याने हल्ला करत ठार केली आहेत. घटनास्थळी वनरक्षक ज्ञानेश्वर वाघ, वन्यजीव रक्षक देविदास सताळे, पोलीस पाटील ज्ञानेश्वर सोनवणे यांनी पंचनामा केला आहे. आजपासून शाळा सुरू झाल्या आहेत आणि या बेलबाग वस्तीवर जिल्हा परिषद शाळा देखील असून शालेय विद्यार्थी देखील शालेय शिक्षणासाठी येतात, परंतु बिबट्याच्या भीतीने मुलांसह पालकांमध्ये देखील भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तसेच बिबट्याच्या भीतीने शेती कामासाठी शेतमजूर मिळणं देखील मुश्किल झालेलं आहे. तसेच चिंचखेड गावापासून शंभर मीटर अंतरावर प्रमोद पगारे यांच्या घराजवळ बिबट्याने विश्वास पगारे या युवकावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, परंतु युवक गाडीवर असल्याने गाडी वेगाने पळवल्यामुळे युवक थोडक्यात बचावला. या लवकरात लवकर या बिबट्याचा बंदोबस्त करावा, अन्यथा बिबट्याच्या हल्ल्यात मरण्यापेक्षा आम्ही फाशी घेऊन मरू असा संतापजनक इशारा येथील नागरिकांनी दिला आहे. यापूर्वी देखील बेलबाग वस्तीवरील याच भागात बिबट्याने पाच शेळ्या हल्ला करून ठार केल्या होत्या. घटनास्थळी वन विभागाने स्थानिक नागरिकांच्या मदतीने पिंजरा लावला असून सदरील बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वन विभागाने प्रयत्न सुरू केले आहेत. N C N न्यूजसाठी तुषार झेंडबाई, दिंडोरी.